नवरात्रीच्या या 9 दिवसांशी संबंधित अनेक अशा परंपरा प्रचलित आहेत. अनेक जण या कालावधीत अखंड नंददीपही तेवत ठेवतात. प्रत्येकाची इच्छा असते की देवीची पूर्ण भक्तीने पूजा करावी, जेणेकरून कुटुंबात सुख आणि शांती राहील. या 9 दिवसात काय करावं आणि कोणत्या गोष्टी करू नयेत याबद्दलची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे. नवरात्रीमध्ये दररोज देवीचं दर्शन घेतलं पाहिजे. असं केल्याने इच्छा पूर्ण होतात. तुम्ही नवरात्रीला 9 दिवस उपवास करू शकत नसाल तर नवरात्रीच्या पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करावा आणि देवीची पूजा करावी. या 9 दिवसात घरात स्वच्छता ठेवली पाहिजे. नवरात्रीत कुमारिकांना भोजन नक्की करावं. यामुळे घरात अन्नाची कमतरता भासत नाही असं देखील मानलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात मांसाहार करू नये, तसेच लसण, कांदा आणि अल्कोहोलचं सेवन देखील करू नये. नवरात्रीत पक्ष्यांसाठी पाण्याची व्यवस्था करावी. घरी आलेल्या पाहुण्यांना आणि भिक्षेसाठी आलेल्या व्यक्तींना आदराने अन्न अर्पण करावं. यामुळे माता भगवती प्रसन्न होऊन आपल्या भक्तांना आशीर्वाद देते. उपवास करणाऱ्या व्यक्तीने चामड्यांपासून बनवलेल्या वस्तू वापरू नयेत. दुर्गा मातेची आरती करावी. तसेच पूजा दरम्यान काही चूक किंवा कमतरता असल्यास ती आरतीद्वारे पूर्ण होते असं देखील मानलं जातं. नवरात्रीच्या काळात पूजेसाठी देवीच्या भंग झालेल्या मूर्तीचा वापर करू नये. तसेच उपवास करणाऱ्या व्यक्तीने आपल्या स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्यावी, स्वच्छ कपडे घालावे आणि दररोज अंघोळ करावी. त्या 22 सप्टेंबरला घटस्थापना आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे देखील आपण पाहणार आहोत. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. शारदीय घटस्थापना ही 2025मध्ये म्हणजे यावर्षी तारीख 22 सप्टेंबर 2025 रविवार. शुभ मुहूर्त हा सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी तर 8 वाजून 6 मिनिटांपर्यंतचा आहे. अभिजित मुहूर्त हा दुपारी 11 वाजून 49 मिनिटं ते 12 वाजून 38 मिनिटांपर्यंतचा आहे. याशिवाय दिवसभरात चित्रा नक्षत्र आणि वैद्युती योग वगळता घटस्थापना करू शकता. दिवसातून दोनदा कलशासमोर तुपाचा दिवा लावावा. आरती दोन्ही वेळा करावी. सकाळ संध्याकाळी न चुकता आरती करावी. तसेच या 9 दिवसात दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील करावे. मंत्र आणि स्तोत्र जपा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी किंवा दिवसातून एकदा तरी दुर्गा सप्तशती स्तोत्राचे पठण करा. यामुळे पूजेचे पूर्ण फळ मिळेल. जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर उपवास करा आणि धार्मिक विधी देखील पाळा. फक्त सात्विक अन्न खा आणि आत्मसंयम ठेवा. कुणाचाही राग करू नका. कोणाचीही कटू वचनांनी निंदा करू नका. कारण आपण उपवास तर करतो, पण ह्या सगळ्या गोष्टी न पाळल्याने आपल्याला उपवासाचे फळ हे मिळत नाही. तसेच नवरात्रीच्या दरम्यान सर्वत्र पवित्र वातावरण असते, म्हणून आध्यात्मिक प्रबोधन आणि तपस्या यामुळे आत्मशुद्धी होते.
तपस्यांसह आत्मरक्षणासाठी हा सर्वोत्तम काळ मानला जातो. तसेच या दिवसात चोहीकडे सर्व शुद्ध वातावरण आणि पवित्रता जास्त असते, कारण आई भगवतीची स्थापना प्रत्येकाच्या घरामध्ये झालेली असते. नवरात्रीच्या या काळात दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचे पठण करणेही शुभ मानले जाते. हा सुद्धा एक अतिशय पवित्र ग्रंथ मानला जातो. ग्रंथ वाचणे जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर हा ग्रंथ लावून वाचू शकता. असे केले तरीसुद्धा आपल्याला वाचनाचे फळ मिळते, कारण याच्यातले उच्चार जर करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवर किंवा टीव्हीमध्ये आपण हे लावून देऊ शकतो. दुर्गा सप्तशतीचे पठण करणे हे नवरात्रीमधील अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. आवर्जून सर्वांनी ही सेवा करावी. वर्षातून 2 वेळा ही सेवा करण्याचे आपल्याला भाग्य लागते, ते म्हणजे चैत्र navratri आणि शारदीय navratri. या दिवसांमध्ये या ग्रंथाचे पठण केल्याने अनन्यसाधारण पुण्याचे प्राप्ती होते. पवित्र सण आहे म्हणून स्वच्छतेला प्राधान्य दिले पाहिजे. विशिष्ट या काळात दररोज अंघोळ करा, स्वच्छ धुतलेले कपडे घाला आणि प्रार्थना स्थळ देखील स्वच्छ करा. त्यामुळे आपल्या आजूबाजूचा परिसर देखील स्वच्छ आणि प्रसन्न राहतो. त्यामुळे आपले मन देखील प्रसन्न होते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.